हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट येत आहे. आज रविवार म्हणजेच 12 ऑक्टोबर. मग आता या मालिकेमध्ये काय ट्विस्ट येणार, यानंतर काय काय घडणार, काय काय धमाकेदार गोष्टी होणार, हेच आज आपण जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, मागील आठवड्यामध्ये आपण पाहिलं की कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झाल्यानंतर लग्नानंतरचे सगळे विधी पार पडले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे मधुचंद्राची रात्र. नवीन लग्न झालेल्या जोडप्याच्या आयुष्यात लग्नानंतरची पहिली रात्र मधुचंद्राची रात्र खूप महत्त्वाची असते. या दिवशी दोघे एकरूप होतात आणि त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात होते. कृष्णाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. भक्तीने तिच्या मनामध्ये मधुचंद्राच्या रात्रीबद्दल, पहिल्या रात्रीबद्दल अनेक स्वप्न पेरली होती. पण दुष्यंतने या संपूर्ण स्वप्नांची बेचिराख रांगोळी करून टाकली आणि कृष्णाला जबर धक्का दिला. कृष्णाला या लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने सांगितलं की कृष्णा, आपल्या दोघांचं लग्न झालंय, आपण दोघे नवरा बायको आहोत, पण आपल्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य असेल, कोणतंही प्रेम नसेल, कोणताही संबंध नसेल. त्यामुळे कृष्णाला जबर धक्का बसला, ती पार कोलमडून गेली आणि या दोघांची पहिली रात्र ही एकमेकांपासून खूपच दुरावलेली, दुर्मुखलेली झाली. आणि त्यानंतर तर दुसऱ्याच दिवशी दुष्यंतने चक्क शहरात जाण्याचा निर्णय घेतला. आपण पाहिलं की दुष्यंत हा आपल्या नवीन नोकरीसाठी शहरात जायला निघाला. कृष्णाने त्याच्या मागे हट्ट धरला की तुम्ही जेथे मी तेथे, मला तुमच्याबरोबर शहरात यायचं. पण दुष्यंतने त्यासाठी नकार दिला आणि तो कृष्णाला न घेता शहरात निघाला आणि आईने बनवलेला खाऊसुद्धा त्याने घेतला नाही. त्यामुळे कृष्णा ही आपल्या फटफटीवर त्याच्या मागे मागे गेली आणि त्याला हा खाऊ दिला. तेव्हा कुठे दुष्यंतला आपली चूक समजली आणि दुष्यंत हा कृष्णाच्या मागे मागे परत आलाय. मागील आठवड्यात घडलेली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे दुष्यंतने शहरात जाणं कॅन्सल केलंय आणि तो आता गावातच राहणार आहे. आपण पाहिलं की बाळजाबाईने दुष्यंतची पाठ फिरल्यानंतर दुष्यंत शहरात गेलाय हे पाहिल्यानंतर कृष्णाचा बदला घेण्याचं ठरवलं आणि चक्क काही गुंडांना घरी बोलवलं. गुंड हे बाळजाबाईला धमकी देताय असं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि कृष्णाचा कपाळ मोक्ष करण्याचा तिचा प्लॅन होता. पण त्याच वेळेस दुष्यंत तेथे पोहोचला. मग दुष्यंत नेमका आला तरी कसा? तर मैत्रिणींनो, जेव्हा कृष्णा ही दुष्यंतला खाऊ देण्यासाठी गेली होती तेव्हा दुष्यंतला ह्या गोष्टीची जाणीव झाली की आपण कृष्णावर अन्याय करतोय. लग्नाच्या 2 दिवसानंतरच आपण कृष्णाला गावात एकट्या सोडून शहरात चाललोय आणि कृष्णा ही गावात एकटीच राहणार, हा तिच्यावर अन्याय आहे. आपणच लग्नाआधी तिला वचन दिलं होतं की कृष्णा, मी आयुष्यभर तुझी साथ देईल.
लग्नानंतर कधीही तुला अंतर देणार नाही, पण आपणच आपलं वचन मोडतोय आणि आढळराव म्हणल्याप्रमाणे मी त्यांच्यासारखंच वागतोय याची जाणीव दुष्यंतला झालीये. त्यामुळेच दुष्यंत परत आलाय आणि आता तो कृष्णाबरोबर गावातच राहणार आहे. त्यामुळे कृष्णा चांगलीच खुश होईल. मग यानंतर नेमकं काय घडणार? halad rusli kunku hasla या मालिकेत कोणता ट्विस्ट येणार आहे? सगळ्यात मोठा ट्विस्ट तर हाच आलाय की कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालंय. पण हे लग्न का झालं होतं? तर मैत्रिणींनो, बाजाबाईचं सरपंच होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे लग्न झालंय. कारण जर कृष्णाचं लग्न दुष्यंत बरोबर झालं नसतं तर बाजाबाई कधीच सरपंच बनू शकली नसती. म्हणजे या मालिकेचा जो बेस आहे तो सरपंच पदाची निवडणूक आहे. बाजाबाईला या 5 गावांचं सरपंच बनायचंय, गावावर आपली सत्ता अबाधित ठेवायची आहे आणि तिचं हे स्वप्न पूर्णपणे बेचिराख होणार, तिच्या स्वप्नांना सुरुंग लागणार, हेच या मालिकेतील सगळ्यात मोठं ट्विस्ट असणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर दुसरं तिसरं कुणी नाही तर चक्क कृष्णा हीच गावची सरपंच बनणार आहे. पाचही गावांचा गाडा तीच हाकणार आहे आणि बाजाबाईला सरपंच बनण्याचं स्वप्न अधुरच ठेवावं लागेल. मग हे नेमकं घडणार तरी कसं? तर मैत्रिणींनो, आपले आढळराव आहेत ना, आढळराव यानंतर अशी काही चक्र फिरवतील की गावामध्ये सगळीकडे कृष्णाचा उदो उदो होत असेल. गावातील सगळे लोक म्हणतील की बाजाबाई तर चांगलेच आहेत, मागील अनेक वर्षांपासून ते पाचही गावांचा गाडा हाकताय, सत्ता राखताय, पण आता सत्ता ही कोणत्या तरी नवीन व्यक्तीकडे असायला हवी, ज्याला गावातील लोकांच्या प्रश्नांची जाणीव आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे, गावात रोजगार यायला हवा यासाठी त्याने प्रयत्न करायला हवा, गावातील प्रत्येक माणसाची सुखदुःख काय आहेत ही अशा व्यक्तीला माहीत असायला हवी. त्यामुळे गावात एक नवीन वारा वाहायला लागेल की गावची सरपंच कुणी बनायला पाहिजे, तर ते म्हणजे कृष्णाने. नव्या दमाची तरुण मुलगी कृष्णा, आणि ती आता आढळरावांची सून आहे, रांगणे पाटलांची सून आहे, त्यामुळे सत्ता ही रांगणे पाटलांच्या घराण्यातच राहील. त्यामुळे आता गावची सरपंच बनणार कृष्णा. आणि जेव्हा बाजाबाईला हे समजेल की गावात कृष्णाच्या नावाची चर्चा सुरू आहे आणि तिने सरपंच बनावं अशी लोकांची इच्छा आहे, तेव्हा बाजाबाईला जबर धक्काच बसणार. पण तिच्या हातात काहीही राहिलेलं नसेल आणि कृष्णा ही गावच्या सरपंचपदाच्या निवडणुकीला उभी राहणार. बाजाबाईला तिच्या विरुद्ध उभं सुद्धा राहता येणार नाही. बाजाबाई अनेक कट कारस्थानं करेल तिला हरवण्यासाठी, तिने निवडणूक लढू नये यासाठी, पण तिचा कोणताच डावपेच चालणार नाही. आणि येत्या काही दिवसात आपण पाहू की कृष्णा हीच सरपंच पदाची निवडणूक लढवणार आणि तीच गावची सरपंच बनणार. बाजाबाईचे एक मोठं स्वप्न तुटणार आणि मग बाजाबाई आणखीन पेटून उठेल कृष्णाविरुद्ध तिचा बदला घेण्यासाठी. हे तर झालं गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीचं.
पण दुष्यंतचं काय, कृष्णा आणि दुष्यंतचं काय? तर मैत्रिणींनो, आता कृष्णासाठी दुष्यंत हा गावामध्ये तर आलाय, पण गावामध्ये काही नोकऱ्या नाहीये आणि दुष्यंतला मात्र शहर आवडतं, त्याला शहरात नोकरी करायची आहे. तो आपल्या करिअरच्या दृष्टीने खूप सिरियस आहे. मग कृष्णा काय करणार? तर कृष्णा ही दुष्यंतला जाणीव करून देईल की आपल्या घरचा बिझनेस, आपल्या घरचे व्यवसाय एवढे मोठे आहेत, मग दुष्यंतला दुसऱ्या कोणाच्या व्यवसायात हातभार लावण्याची, त्यांच्या हाताखाली नोकरी करण्याची काय गरज आहे? आणि कृष्णा ही दुष्यंतला समजावून सांगेल की दुष्यंत सरकार, आपल्याकडे गावामध्ये खूप सारे व्यवसाय आहेत, आपली शेकडो एकर शेती आहे, दुधाची डेअरी आहे, साखर कारखाना आहे आणि हे व्यवसाय जर तुम्ही सांभाळले ना तर व्यवसाय करण्याचं तुमचं स्वप्नही पूर्ण होईल, तुम्ही खूप जास्त पैसेही कमावू शकता, त्याचबरोबर गावातील अर्थव्यवस्थेला चालना सुद्धा मिळेल, शेकडो हजारो लोकांना तुम्ही नोकऱ्या देऊ शकाल. आधी तर दुष्यंतला हे पटणार नाही, पण त्यानंतर तो नक्कीच ही गोष्ट करेल. म्हणजे हळूहळू कृष्णा दुष्यंतचे विचार बदलणार आहे. दुष्यंतला एक हाडाचा शेतकरी, एक व्यापारी हे सगळं काही ती बनवेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की याआधी दुष्यंतला जेव्हा रहेजाचे पार्टनरशिप हवी होती, त्याला फायनान्स पाहिजे होता, तेव्हा आपली डेअरी विकायला तो निघाला होता आणि ही डेअरी खूप तोट्यात आहे असं त्याला सांगितलं गेलं होतं. मग ही डेअरी तोट्यात कोणामुळे? तर ती जयकांतमुळे आहे. जयकांत आणि दलपत हे दोघे मिळून डेअरी पोखरताय, भ्रष्टाचार करताय आणि हीच गोष्ट हळूहळू कृष्णाच्या लक्षात येईल. मग ती दुष्यंतला याबद्दल सांगणार आणि दुष्यंत हा डेअरी स्वतःच्या हातात घेईल, डेअरीचा व्यवसाय मोठा करेल, कारण गावची अर्थव्यवस्था ही डेअरीवर अवलंबून आहे. हजारो लाखो लोक डेअरीचा व्यवसाय करतात, दूध तेथे घालतात आणि महिन्याला पैसे कमवतात. त्यामुळे एकदा का दुष्यंतने या डेअरीच्या व्यवसायामध्ये लक्ष घातलं की डेअरीचा व्यवसाय पुन्हा एकदा फळणार आणि लोकांचा रोजगार आणखीन वाढणार, रोजगाराच्या संधी वाढणार, एवढं मात्र नक्की. आणि दुष्यंतने डेअरी हातात घेतली म्हणजे जयकांत आणि दलपतची कमाई बंद होणार, त्यांचा भ्रष्टाचार बंद होणार आणि त्यांना हे सहन होणार नाही. म्हणजे एकूणच कृष्णा एक तीर से कई निशाने, एकाच बाणामध्ये अनेक निशाणे लावणार एवढं मात्र नक्की. जेथे बाजाबाईचं सरपंच होण्याचं स्वप्न भंगणार आहे तेथेच जयकांत आणि दलपत यांची भ्रष्टाचाराची कमाई बंद होणार आहे. आधीच आपल्या हातात कोणती सत्ता नाहीये याचं दुःख त्यांना आहे, त्यातच कमाई बंद झाली म्हणून ते आणखीनच चिडतील. आणि हे सगळं होणार आहे कृष्णामुळे. ज्या कृष्णाला भिकारी कृष्णा, उकिरड्यावरची कृष्णा, गरीब कृष्णा, ज्याची आपल्या उंबरठ्याला उभं राहण्याची लायकी नाही असं म्हणून हिनवलं गेलं, तीच कृष्णा आता रांगणे पाटलांच्या घरात येऊन त्यांच्या घरात जे काही चुकीचं आहे ते सगळं ठीक करणार आहे. म्हणजे आजपर्यंत जो दुष्यंत गावाला नावं ठेवायचा, गावातील माती चिखल हे काहीच त्याला आवडत नव्हतं, तो दुष्यंत आता कृष्णासाठी गावात राहायला तयार झालाय. शहरात मिळालेल्या नोकरीला त्याने लात मारलीये आणि तो कृष्णाबरोबर गावात राहतोय. आणि तोच दुष्यंत आता शेती करणार आहे, डेअरीचा व्यवसाय सांभाळणार आहे, साखर कारखाना सांभाळणार आहे. त्यामुळे बाळजाबाईला एकीकडे आनंद होईल की आपला मुलगा गावातच राहतोय, पण आपण इतकी वर्ष त्याला समजावून सांगत होतो तेव्हा त्याने ऐकलं नाही आणि आता या 4 दिवसापूर्वी आलेल्या कृष्णाचं तो ऐकतोय, याचं दुःखही तिला होत असेल. म्हणजेच जेव्हापासून कृष्णा तिच्या नशिबाला आलीये तेव्हापासून ती बाळजाबाईला एकानंतर एक धक्के देते. कृष्णा ही बाळजाबाईला कायम नडते आणि बाळजाबाईने कितीही तिचा बदला घेण्याचा प्रयत्न केला तरी कृष्णा सुद्धा या संकटांसमोर उभी राहते आणि दुष्यंत तिच्या पाठीशी आहेच. आपण पाहिलं की बाळजाबाईने कशाप्रकारे कृष्णाला सगळ्यात पहिली शिक्षा देण्याचा निर्णय घेतला. एकदा कृष्णाने बाळजाबाईच्या डोक्यात काठी मारली होती, त्यात कृष्णाची काही चूक नव्हती, ते अपघाताने झालं होतं. पण बाळजाबाई खुनशी आहे आणि तिने या गोष्टीचा बदला घेण्याचं ठरवलं. तिने गुंडांना बोलवलं आणि या गुंडांनी कृष्णाच्या डोक्यात काठी मारण्याचा प्रयत्न केला. बाळजाबाईची इच्छा पूर्ण होणार, कृष्णाचा कपाळमोक्ष होणार असं वाटत असताना त्याच वेळेस दुष्यंत तेथे पोहोचला आणि आपल्या हिरोने हिरोईनला वाचवलं. दुष्यंतने कृष्णाला वाचवलं आणि बाळजाबाईचा प्लॅन फ्लॉप केला. त्यामुळे बाळजाबाई चांगली चिडलीये आणि आता बाळजाबाई आपला पुढचा प्लॅन तयार करणार आहे. ती कृष्णाला सांगेल की कृष्णा, रांगणे पाटील घराण्याची नवीन सून ही पहाटे पहाटे देवी आईच्या दर्शनाला जात असते आणि कृष्णाला पहाटे देवी आईच्या दर्शनाला एकटी पाठवायचं तिने ठरवलेलं असेल. म्हणजे तेथे सुद्धा काही गुंड येतील किंवा कृष्णावर एखादा दुसरा हल्ला करता येईल, तिला शिक्षा देता येईल असा बाळजाबाईचा प्लॅन असेल. पण जर दुष्यंत तिच्या पाठीशी आहे तर कृष्णाला घाबरण्याची काहीही गरज नाहीये, एवढं मात्र नक्की. मग बाळजाबाई येऊ, जयकान येऊ की आणखी कोणी, कृष्णा वाचणार आणि तिला काहीच होणार नाही हेही तेवढंच खरं. एकूणच आता halad rusli kunku hasla या मालिकेत एकानंतर एक जबर ट्विस्ट येत आहे. परंतु हे ट्विस्ट तर ठीक आहे की कृष्णा सरपंच बनणार, दुष्यंत गावातील व्यवसाय सांभाळणार, शहरात नाही जाणार. पण प्रेक्षकांना सर्वात जास्त उत्सुकता आहे कृष्णा आणि दुष्यंतच्या नात्याची. या दोघांचं प्रेम कधी जडणार? कृष्णाला तर दुष्यंत आवडतो, पण दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात कधी पडणार? या दोघांचा रोमांस कधी पाहायला मिळणार? या दोघांचा सुखी संसार कधी पाहायला मिळणार? याची प्रेक्षक चातकासारखी वाट पाहताय. तर मैत्रिणींनो, हा ट्विस्ट सुद्धा तुम्हाला येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. कृष्णा सुंदर तर आहेच आणि हळूहळू दुष्यंतला तिचे गुण सुद्धा समजायला लागतील. किती किती स्वाभिमानी आहे, किती कष्टाळू आहे, मेहनती आहे, इमानदार आहे, अन्यायाविरुद्ध बोलणारी आहे, लढणारी आहे आणि हेच कृष्णाचे गुण दुष्यंतला तिच्या प्रेमात पाडतील. तसंही सहवासातून प्रेम होतं आणि आयुष्याचा साथीदार जर इतका गुणी असेल, चांगला असेल, सुंदर असेल तर कोणता व्यक्ती आपल्या जोडीदारावर प्रेम करणार नाही? नक्कीच दुष्यंत सुद्धा हळूहळू कृष्णाच्या प्रेमात पडणार आणि मग या दोघांचा एकदम जबरदस्त आणि क्यूट रोमांस आपल्या सर्वांना पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. कारण जेव्हापासून त्यांची भेट झाली आहे तेव्हापासून ते फक्त एकमेकांशी भांडताय आणि सुरुवातीच्या काळात त्यांचं हे भांडण खरोखरचं भांडण असायचं, खुनशी भांडण असायचं. पण त्यानंतर त्यामध्ये एक क्यूटनेस आला. दोघेही एकमेकांशी भांडतात पण लवकरच गोड होतात. एकमेकांसाठी सगळं काही करायला तयार आहेत, एकमेकांचा जीव सुद्धा धोक्यात घालायला तयार आहेत. आपण पाहिलं की कृष्णा आणि दुष्यंतने गावासाठी एकत्र येऊन किती गोष्टी केल्या आहेत. दुष्यंत सुद्धा जेव्हा वेळ पडेल तेव्हा कृष्णाच्या बाजूने उभा राहिलाय. वेळेवर त्याने बाजाबाईचा विरोध पत्करलाय, बाजाबाईला विरोध सुद्धा केलाय, पण कृष्णाची साथ दिलीये. लग्नाच्या दिवशी, हळदीच्या दिवशीच आपण हे पाहिलं होतं. बाजाबाई तर तेव्हा किती चिडली होती, पण दुष्यंत हा खऱ्याच्या बाजूने उभा राहणार आहे. मग कुणीही दुखावलं जाओ याचा त्याला फरक पडणार नाही. तो स्पष्ट वक्ता आहे. म्हणजे ज्या दिवशी तो कृष्णाच्या प्रेमात पडेल त्या दिवशी तो कोणाचंही ऐकणार नाही, बाजाबाईच्या सुद्धा विरोधात जाईल आणि कृष्णाबरोबर सुखी संसार करेल. म्हणजे आता बाजाबाईसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. ज्या सरपंच पदासाठी तिने कृष्णाचं लग्न दुष्यंत बरोबर लावून दिलं ते सरपंच पद तर तिच्या हातून जाणारच आहे, पण ज्या घराची सरपंच म्हणून ती वागते, रांगणे पाटलांच्या घरात तिचा शब्द कोणीच मोडू शकत नाही. आता त्या घराची सत्ता सुद्धा कृष्णाच्याच हातात जाईल आणि कृष्णा म्हणेल ती पूर्व दिशा असं होईल. हळूहळू कृष्णाला हे सुद्धा लक्षात येईल की बाजाबाईचा खरा स्वभाव कसा आहे. ज्या बाजाबाईला ती देवी समजत होती, बाजाबाई खूप चांगली आहे असं तिला वाटायचं, ती बाजाबाई खरोखर किती कटकारस्थानी आहे, ती कशी खोटारडी आहे. स्वतःच्या फायद्यासाठी, सत्ता राखण्यासाठी आजपर्यंत तिने किती पापं केली आहेत हे सगळं कृष्णाला समजणार आणि मग कृष्णा बाजाबाईची सुद्धा चांगली जिरवेल आणि यामध्ये तिला दुष्यंतची साथ मिळेल. आढळरावांचा घरात जो मान नाहीये, दुष्यंत आणि आढळरावांचं जे नातं एकमेकांपासून दूर गेलंय त्यांना सुद्धा एकत्र आणण्याचा, जवळ आणण्याचा प्रयत्न कृष्णा करणार. म्हणजे आता एकूणच halad rusali kunku hasla या मालिकेमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट येणार आहे आणि अनेक प्रेक्षकांना ते आवडतील एवढं मात्र नक्की. प्रेक्षकांना आता कृष्णा आणि दुष्यंतचा रोमांस तर पाहायला मिळेलच, कारण दुष्यंत घरी आलाय आणि कृष्णा खूप खुश झालीये. तिला समजलंय की दुष्यंतने शहरात जाण्याचा निर्णय कॅन्सल केलाय, त्याने पुन्हा एकदा गावात राहण्याचा विचार केलाय आणि ते सुद्धा फक्त माझ्यासाठी, कृष्णासाठी. त्यामुळे ती चांगलीच खुश असेल आणि दुष्यंतकडे प्रेमाने पाहत असेल. पण कृष्णाची ही प्रेमाची नजर दुष्यंतला काही सहन व्हायची नाही.
कारण हळूहळू तो सुद्धा कृष्णाच्या प्रेमात पडू लागलाय याची जाणीव त्याला होईल. मग कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं प्रेम कधी होणार? या दोघांचा खरोखरचा रोमांस आपल्याला कधी पाहायला मिळणार? कृष्णा सरपंच झालेली कधी पाहायला मिळेल? बाळजाबाईचा पडलेला चेहरा कधी पाहायला मिळेल? हे सगळं पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा खूप इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.